राष्ट्रवादी काँग्रेसचा चाकणमध्ये मशाल मोर्चा पाहायला मिळाला. राष्ट्रवादीच्या शेतकरी आक्रोश यात्रेला सुरुवात झाली आहे. मशाल मोर्चा जयंत पाटील, अमोल कोल्हेंचाही सहभाग पाहायला मिळालाय. कोल्हेंच्या मतदारसंघातून या मशाल मोर्चाला सुरुवात झाली आहे. तीस डिसेंबरला शेतकरी आक्रोश मोर्चाची सांगता होणार आहे, जिथं शरद पवारांचं भाषण होईल, सभा होणार आहे. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे सध्या आपल्या संपर्कात आहेत. हेमंत, काय अधिक तपशील?
नक्कीच तन्मय, छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी नतमस्तक होत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली आज शेतकरी जनाक्रोश मोर्चाची सुरुवात झालेली आहे. या जनाक्रोश मोर्चात मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांचा आपल्याला सहभाग पाहायला मिळालेला आहे. महाविकास आघाडीचे पुणे जिल्ह्यातील अनेक राजकीय नेते या जनाक्रोश मोर्चात सहभागी झाले असून तीस तारखेला पुणे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी शरद पवार आज हे संजय राऊत असेल यांच्या नेतृत्वाखाली सांगता सभा होणार आहे. मात्र आता सध्या जयंत पाटील आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे चाकण येथे मशाल मोर्चा सध्या सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येने शेतकऱ्यांचा सध्या रोष पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म
केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केलेली आहे, दुधाचे दर ढासळलेले आहेत, यांसारख्या विविध मुद्दे हाती घेत शरद पवार गट असेल, महाविकास आघाडीतील शिवसेना असेल, इतर हे असतील, काँग्रेस असेल, या पक्षांकडनं या मोर्चाचं आयोजन केलं गेलेलं आहे.
हम्म
मात्र सध्या तरी शेतकऱ्यांमध्ये बाजारभाव ढासळल्याने रोष पाहायला मिळत आहे. तन्मय.
धन्यवाद हेमंत आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. शेतकरी आक्रोश यात्रेला सुरुवात झाली आहे. शिवनेरीच्या पायथ्यापासून या यात्रेला सुरुवात झाली आहे. तीस डिसेंबरला यात्रेची सांगता होणार आहे. शरद पवारांच्या सभेनं या यात्रेची सांगता होईल. राष्ट्रवादीनं हा मशाल मोर्चा काढलाय. शेतकरी प्रश्नांवर आता राष्ट्रवादी शरद पवार गट आक्रमक झाल्याचं या निमित्तानं पाहायला मिळालंय.